आज आपण सांबर बनवणार आहोत. त्यासाठी दोन चमचे मुगाची डाळ, दोन चमचे उडदाची डाळ घेतलेली आहे. पाऊण वाटी आपण तुरीची डाळ घेतलेली आहे. सर्व डाळी आपण स्वच्छ धुवून घेतलेल्या आहेत. हे आपल्याला भाजून घ्यायचे आहेत. आपण कुकरमध्ये टाकून घेऊ. आपली डाळ छान भाजलेली आहे. आपण हे भाजताना अर्ध अर्धी पळी तेल टाकलेलं आहे. ह्याच्यामध्ये आता आपल्याला पाणी टाकून घ्यायचं आहे आणि आपण छोटा अर्धा भोपळा कट करून घेतलेला आहे, तो टाकून घेऊ. ह्याच्यामध्येच आपल्याला आता दोन मीडियम साईजचे बटाटे आपण टाकून घेणार आहोत आणि ह्याला छान आपल्याला शिजवून घ्यायचं आहे. आणखी एक ग्लास पाणी टाकून घेऊ. इथं आपण एक टोमॅटो घेतलेला आहे, एक वांग घेतलेला आहे बारीक कट करून, कोथिंबीर घेतलेली आहे आणि कांदा. इथं आपण गॅसवरती कढई गरम करण्यासाठी ठेवलेली आहे. आता ह्याच्यामध्ये आपण तीन पळी तेल टाकून घेतलेलं आहे. ह्याच्यामध्ये जिरी मोहरी टाकून घ्यायची आहे. आता ह्याच्यामध्ये आपण कांदा टाकून घेऊ. कांदा आपल्याला गुलाबी होईपर्यंत परतून घ्यायचा आहे. आपला कांदा गुलाबी झालेला आहे. आता ह्याच्यामध्ये आपण लसण, खोबरं, अद्रकची पेस्ट टाकून घेतलेली आहे. ह्याला पण आपल्याला थोडंसं गुलाबी होऊ द्यायचं आहे. गुलाबी झालेला आहे. आता ह्याच्यामध्ये आपण टोमॅटो टाकून घेतलेला आहे. ह्याला छान दोन मिनिटासाठी हलवून घ्यायचं. आता ह्याच्यामध्ये आपण कोथिंबीर टाकून घेतलेली आहे. आता ह्याच्यामध्ये आपण मसाले टाकून घेऊ.
इथं आपण सुहानाचा सांबर मसाला टाकून घेतलेला आहे. अर्धा चमचा हळदी टाकून घेतलेली आहे. एक चमचा घरगुती काळा मसाला टाकलेला आहे आणि हा मटन मसाला टाकलेला आहे साधारणतः अर्धा चमचा. त्याला छान मिक्स करून घ्यायचं आणि ह्याच्यामध्ये आपण जे बारीक कट केलेलं वांगं होतं ते टाकून घ्यायचं आहे. ह्याला छान परतून घ्यायचं दोन मिनटासाठी. ह्याच्यामध्ये आपल्याला थोडंसं पाणी घालून घ्यायचं आहे. ह्याला दोन मिनटं असंच ठेवायचं शिजण्यासाठी. आता ह्याच्यामध्ये आपण मीठ टाकून घेतलेलं आहे चवीपुरतं. आपण जे डाळ, भोपळा आणि बटाटे शिजायला घातलेलं होतं ते छान शिजलेलं आहे. ह्याला अशा पद्धतीने छान आपण मिक्स करून घेऊ. ह्याच्यामध्ये पाणी टाकून घेऊ. आपल्याला लागण असंच पाणी घालायचं आहे. अशा पद्धतीने छान मिक्स करून घेऊ. आता आपण ते सर्व मिश्रण ह्याच्यामध्ये टाकून घेऊ. आपण सर्व मिश्रण ह्याच्यामध्ये टाकून घेतलेलं आहे. आता आपल्याला ह्याला लागण असंच पाणी ओतून घ्यायचं आहे. साधारणतः एक ग्लास पाणी आणखी टाकलेलं आहे आपण ह्याच्यात. हे पहा, अशा पद्धतीने आपलं सांबर झालेलं आहे.